श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदूम आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपल्याला लहानपणापासूनच आकाशातील चंद्रतारे खुणावत असतात. जेव्हा काहीच कळत नसतं ना तेव्हापासून आपली चांदोमामाशी गट्टी जमते आणि मोठे होईपर्यंत त्यावर पहिलं मानवी पाऊल टाकणाऱ्या नील आर्मस्ट्रॉंग आपला दोस्तच बनून जातो. आता तर भारतीय संशोधन संस्था इस्रोनं कमाल केली आणि गेल्याच वर्षी चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी श्रीहरिकोटा येथून लॉन्च केलेलं चांद्रयान तीन हे अवकाशात तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी यशस्वीरित्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलं गेलं सुद्धा. चंद्र असो, तारे असो वा ग्रह, याचं कुतूहल शमवण्यासाठी जगात ज्या संस्थेनं सर्वात मोठी झेप घेतली ती संस्था म्हणजे अमेरिकेतील नासा, अर्थात National Aeronautics and Space Administration. श्रोते हो, या संस्थेशी आपलं जवळचं नाते नाही का? कारण आपल्याच कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स या दोघी भारतीय मुलींनी एक इतिहास नोंदवलाय आणि आपल्याला त्याचा सर्वार्थानं अभिमान आहे. आज अगदी आत्ताही सुनीता विल्यम्स अंतराळात परतीच्या प्रवासासाठी संघर्ष करते. श्रोते हो, अशाच सुनीता, अशीच कल्पना पुन्हा तयार व्हाव्यात, भारतीय अंतराळ क्षेत्रात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी मिळावी यासाठी रत्नागिरीच्या जिल्हा परिषदेनं घेतलेल्या परीक्षेमध्ये जिल्ह्यातील वीस विद्यार्थी निवडले गेले आणि ते थेट पोहोचले नासाला. या वीस विद्यार्थ्यांपैकीच एक छोटीशी शर्वरी सुघोष काळे ही राजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गुजराळी येथील विद्यार्थिनी आज आपल्याशी गप्पा मारायला आपल्या आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्राच्या स्टुडिओमध्ये आली. शर्वरी, तुझं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
Thank you.
Sharvari, आधी आपण तुझी ओळख करून घेऊया. सांग बरं, तू कितवीत आहेस, ही परीक्षा कधी दिलीस, शाळेबद्दल थोडंसं सांग.
मी इयत्ता आठवीमध्ये आहे. माझं नाव शर्वरी सुघोष काळे. मी जेव्हा सातवीमध्ये होते तेव्हा आमच्या शाळेत म्हणजेच गुजराळी शाळेमध्ये झेड पीने उपक्रम राबवला होता. हा उपक्रम संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यासाठी होता. ह्या उपक्रमाचा उद्देश एवढाच होता की प्रत्येक हायस्कूलमधली मुलं किंवा कुठच्या तरी शहरातली मुलं पुढे जातातच, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये असलेल्या मुलांना कुठेतरी पुढे येऊन संपूर्ण जग बघायची संधी मिळावी, त्यांच्यातला एक वैज्ञानिक दृष्टिकोन जागा व्हावा किंवा त्यांना विज्ञानाची ओढ लागावी यासाठी जिल्हा परिषदेने नासा इस्रो अभ्यास दौरा हा उपक्रम राबवला. हा उपक्रम गेली दोन वर्ष झेड पी राबवत आहे.
यामध्ये त्या निवड झालेल्या मुलांना गेल्या वर्षी केंद्रस्तर, बीट स्तर, तालुका स्तर आणि जिल्हास्तर अशा चार स्तरांवर परीक्षा होत्या.
हं.
त्या कमी करून यावर्षी फक्त तीनच स्तर घेतले गेले, केंद्रस्तर, तालुका स्तर आणि जिल्हास्तर.
हं.
केंद्रस्तरात सगळ्यांसाठी सेम पेपर झाला. ही परीक्षा सातवी ते आठवीसाठी असते.
अच्छा. हं.
त्यानंतर प्रत्येक केंद्रातून एकशे बहात्तर किंवा शंभरच्या वरती मुलं निवडून ती डायरेक्ट तालुक्याच्या पेपरसाठी सिलेक्ट झाली.
हां.
तालुक्यामधला पेपर बहुपर्यायी तर होताच, किंवा एखादी गोष्ट झाली तर, सूर्य आलाच नाही तर, अशा गोष्टींवरती आपल्या कल्पनेने निबंध लिहायला होतं.
हं, हं. हं. अरे वा.
त्यानंतर त्या परीक्षेतून प्रत्येक तालुक्यातून टॉप टेन निवडून जिल्ह्याला इंटरव्ह्यू होता.
हं. हं.
इंटरव्ह्यूमध्ये असं खास काही नव्हतं, म्हणजे वरिष्ठ अधिकारी आपल्याशी गप्पा मारून आपल्याला प्रश्न विचारणार, प्रयोग करून घेणार, आपल्या सगळं पुस्तकातलंच होतं, असे टप्पे होते.
हं. हं. बरं, पण हे सगळं करताना तुला आधी या परीक्षेला बसावंसं का वाटलं? म्हणजे तुला आवडतं का विज्ञान?
खरं तर विज्ञान आवडत नव्हतं, पण ह्या परीक्षेमुळे आवडायला लागलं.
अरे वा, बरं.
गेल्या वर्षीसुद्धा आम्ही बसलो होतो, पण आमचं तालुक्यापर्यंत सिलेक्शन होऊन तालुक्यात निबंध न लिहिता आल्यामुळे काय झालं नाही.
अच्छा.
पण तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की काही झालं तरी यावर्षी जिल्ह्यापर्यंत तरी, नाही तर मग डायरेक्ट नासा किंवा इस्रोसाठी झेप घ्यायचीच.
तू थोडक्यात नासाला पोहोचलीस तुझ्या जिद्दीने, हो की नाही?
हो हो.
पण मग तू तयारी काय केलीस दुसऱ्या वेळेला बसताना?
दुसऱ्या वेळी बसताना पहिल्या वेळी केलेली तीच, फक्त जिद्दही ठेवली होती की काही झालं तरी आपल्याला तिथे पोहोचायचं आहे.
हां, वा. पण ही तयारी करताना आता शाळेतलं जे पुस्तकातलं विज्ञान आहे ना, त्याच्या पलीकडे काहीतरी ते विचारणार, बरोबर आहे ना?
हां.
मग तू काही पुस्तकं वाचली होतीस का, किंवा काही माहिती नेटवरनं घेतली होतीस, किंवा शिक्षकांनी काही वेगळं शिकवलं होतं का?
हां. नाही, शिक्षकांनी असं वेगळं नाही. आधी आम्हाला सांगताना हेच सांगितलं गेलं होतं, अभ्यासक्रम पाठवला होता आणि ते सगळं पुस्तकातलं होतं पाचवी ते सातवीतल्या.
अच्छा.
पण आमचे शिक्षक म्हणाले की यावर्षी इस्रोने चंद्रयान लॉन्च केलं आहे, आता आदित्य एल वन पण लॉन्च करणार आहे, तर त्याची माहिती घ्या.
हो.
आणि शिक्षक म्हणाले तसं ती माहिती आम्ही घेतली नेटवरनं, आमच्याकडे पेपर येतो त्या पेपरमधनं.
हं.
आणि खरं तर बाकीच्या पुस्तकातल्या प्रश्नांपेक्षा चंद्रयानाविषयीची माहिती जास्त प्रमाणात आली होती.
म्हणजे शिक्षकांनी सांगितलं ते खरं ठरलं.
हो.
मग ही माहिती तू वृत्तपत्रातनं गोळा केलीस.
हो.
पुस्तकाची आवड आहे की नाही?
आवड आहे.
अभ्यास तुझा वृत्तपत्रातली माहिती, शिक्षकांनी दिलेली माहिती आणि दिलेला अभ्यासक्रम.
हो. अभ्यासक्रम.
पहिली तर तालुका स्तरावर झाली, निवड झाली, मग जिल्हा स्तरावर झाली ना तुझी निवड.
हो.
मग त्या परीक्षेत काही वेगळं होतं का? म्हणजे ते तालुका स्तरावरचा अभ्यासक्रम दिला होता, जेव्हा तू पुढच्या टप्प्यावर आलीस तर काय वेगळा अभ्यासक्रम होता, वेगळ्या पद्धतीची परीक्षा होती का?
हो. नाही. परीक्षा वेगळ्या पद्धतीची होती, पण अभ्यासक्रम वेगळा नव्हता.
हां. हां.
अभ्यासक्रम तोच, फक्त परीक्षेचं स्वरूप बदललं होतं.
हां.
इथे आम्ही लेखी पेपर देणार होतो, त्याच्याऐवजी तिथे जाऊन त्यांच्या पुढ्यात बसून त्यांना समजावून गोष्टी सांगून त्या गोष्टी करून दाखवून असा पेपर होता.
अच्छा. तुला कुठला प्रश्न आला होता?
जागतिक विज्ञान दिन कशासाठी साजरा केला जातो?
बर. आणि मग जेव्हा निवड झाली हे कळलं तुला घरी, तर आनंद कसा होता?
हं. अ, म्हणजे खरं तर मी तालुक्यात शेवटच्या रँकमध्ये होते, त्यामुळे माझा बऱ्याच वेळ विश्वासच बसत नव्हता.
बर. <laughs>
आम्ही नुकतं घरी पोहोचलो होतो आणि लिस्ट लागली होती.
हां.
मॅडमचा फोन आलेला, कॉंग्रॅच्युलेशन, तुझं नासाला सिलेक्शन झालं आहे. मी मॅडमना सारखं म्हणत होते, ओ मॅडम तुम्ही खोटं नका बोलू, isroला झालं असेल. पण जेव्हा त्यांनी यादी पाठवली तेव्हा इतका आनंद झाला होता की म्हणजे आपण गेल्या वर्षी मॅडमना दिलेलं वचन आणि त्यांनी जे सगळ्यांना सांगितलं होतं की पुढच्या वर्षी काही झालं तरी आमच्या शाळेतलं एक किंवा दोन मुलं तरी नासाला तरी जातीलच, ते सुद्धा पूर्ण झालं.
अरे वा.
त्यामुळे इतका आनंद झाला होता की म्हणजे काय करूनही काय नको.
आणि मग घरी कशी प्रतिक्रिया होती?
घरीसुद्धा तसंच, म्हणजे खरं तर बराच वेळ विश्वास नव्हता, कारण का शेवटच्या शेवटच्या रँकमध्ये होते आणि एकदम टॉपमध्ये गेले, त्यामुळे थोडंफार जरा नक्की सांगतेस ना. पण जेव्हा कळलं, म्हणजे मॅडमनी लिस्ट पाठवली तेव्हा खूप सगळ्यांना आनंद झाला होता.
आपण नासाबद्दल जाणून घेणार, पण मला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की आईबाबांना सोडून आपण आपल्या दुसऱ्या गावात जात नाही, दुसऱ्या जिल्ह्यात जात नाही, दुसऱ्या राज्यात जाणं तर खूपच लांब, तर तू आईबाबांना सोडून डायरेक्ट अमेरिका आणि ते पण नासाला जाणार होतीस, तर आधी पहिलं तुला कसं वाटलं हा प्रवास करायचा आहे, तर की उत्सुकताच होती त्याच्यामुळे काही भीती नाही वाटली?
हो. हां, उत्सुकता होती, त्यामुळे भीती नव्हती. आणि मे महिन्यामध्ये आम्ही आमच्या आत्तेकडे वगैरे फिरायला जातो, त्यामुळे बाबांचं कम्प्युटरचे क्लासेस तर जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे त्यांना यायला जमत नाही आणि घरी कोणतरी हवं म्हणून आईला यायला जमत नाही, त्यामुळे राहायची सवय होती, त्यामुळे असं जास्त काय वाटलं नाही.
हां. अच्छा. हां. पण पहिला प्र- विमान प्रवास, त्याच्यानंतर सगळी भारत सोडून दुसऱ्या देशात आणि ते सुद्धा अमेरिकेत, मग काही तयारी केली होतीस?
हो. हो.
कसं जायचं, कसं बोलायचं, आप एक काहीतरी आपल्या मनात असतं, तर काय केलं होतंस तयारी जाताना?
हो. अ, तयारी म्हणजे माझी एक मावशी आजी आहे, तिने मी लिहिलेलं, म्हणजे जर आम्हाला विचारलं तर तुम्ही इकडेच का आलात, आम्हाला विसासाठी प्रश्न दिले होते तेव्हा तुम्ही इकडेच का जाणार आहात, इथेच का जाणार आहात, अशीच तयारी विजासाठीच करून घेतली होती.
हं. अच्छा.
त्यामुळे असं एवढं काय लिहिलेलं वगैरे नव्हतं.
हं, हं.
त्यामुळे तेव्हा तीन चार कार्यशाळा झाला, मग सरांनी बोलावलं होतं, मग प्रत्येकाला म्हणजे काही कल्पना न देता अचानकच तुम्ही तिथेच का जाणार आहात, इथेच का जाणार आहात, मग जिल्हा परिषदेनेच का राबवला, असे प्रश्न वगैरे विचारले होते.
हं.
पहिल्या वेळी आम्हाला काही जमलं नाही, पण जेव्हा दुसऱ्या वेळी बोलावलं तेव्हा आम्ही ते म्हणजे प्रश्न हां असे विचारलेत, मग असे पण विचारू शकतात, मग आपण स्वतःहून त्या गोष्टीवर प्रश्न काढून त्याचा अभ्यास करून विजाच्या इंटरव्ह्यूच्या कार्यशाळेच्या वेळी गेलो होतो.
त्यामुळे तिथे काही विचारलं तर आपण बोलू शकतो ह्याचा एक आत्मविश्वास होता, कारण का प्रॅक्टिस झाली होती.
अरे वा. हं. हां. आता जाण्याचा दिवस उजाडणार म्हणजे घरातनं निघालीस, मग तिथून मला सांग ना कसा हा सगळा प्रवास होता?
हो. आम्ही चार जूनला संध्याकाळी झेडपीमध्ये थांबलो होतो, कारण का पाच तारखेला लवकर निघायचं होतं पुण्याला जायला.
हं. हं.
तेव्हासुद्धा जरा मनात भीती होती, जमेल की नाही आपल्याला, एवढा लांब प्रवास करायचा आहे. सगळ्यांचं म्हणणं तेच होतं आणि सगळ्यांमध्ये इनमिन लहान अशी मीच होते, त्यामुळे सगळेजण परत परत विचारत होते, तू नक्की येणार आहेस ना, तुला जमेल ना?
अच्छा. <laughs>
म्हटलं जमेल, एवढं तर प्रयत्न करून ह्या परीक्षेत पास झालं तर मग आता आलेलं जे फळ आहे किंवा आलेलं मिळालेलं बक्षीस नाकारू कसं शकतो. त्यामुळे थोडी आधी भीती वाटत होती, एवढे सगळे म्हणतात आपल्याला झेपेल की नाही, पण ज्या दिवशी विमानात बसलो त्या दिवशी हां आता जमणार आहे.
निघालीस तेव्हा आई काय म्हणाली?
आई म्हणाली सारखे फोन करत राहा, तुझी आठवण येईल, म्हणजे असं भावूक झाली होती भरपूर.
अच्छा, बरं. मग तुम्ही पुण्याला पोहोचलात, पुण्यातनं तुमचा विमानातनं प्रवास सुरू झाला, त्याबद्दल सांग ना.
हो. आम्ही जेव्हा निघालो होतो, आम्ही दुसऱ्या रूटने निघालेलो, लवकर पोचायला व्हायला हवं, कारण का आधीच आम्हाला उठायला लेट झाला होता, निघायला लेट झाला होता.
हं, हं.
पण तेव्हा मध्येच पेट्रोलचा ट्रक जो असतो ना तो रस्त्यात अडकला, त्यामुळे तिथे दोन तास गेले, त्यामुळे अजूनच लेट झाला.
अरे बाप
आम्हाला तर भीतीच वाटत होती भेटेल की नाही विमान. मग आम्ही दुसऱ्या रूटने आलो, म्हणजे आम्ही पुण्याला सहा वाजता पोहोचलो आणि आमची फ्लाईटसुद्धा सहाचीच होती.
अरे बापरे!
पण एअर इंडियाने फक्त आमच्यासाठी ती फ्लाईट तासभर लेट केली, आमचं पटापट चेकिंग करून घेतलं आणि ते झालं.
म्हणजे तुम्ही स्टार झालात हो की नाही?
म्हणजे हां, हो, म्हणजे खरंच एअर इंडिया जर ते कर्मचाऱ्यांनी ती फ्लाईट डिले केली नसती, यादव सरांनी त्याच्यासाठी प्रयत्न घेतले नसते, तर आम्हाला खरंच जाणं म्हणजे अशक्य झालं असतं.
<laughs> पण बघ, एवढं सगळं अडथळे असून सुद्धा शेवटी तुम्ही विमानात बसलात.
हो, बसलो.
किती तास लागले?
आम्ही जाताना पुणे टू दिल्ली गेलो ना, ते पुण्यातल्या लोहगावचं जे एअरपोर्ट आहे इंटरनॅशनल तिथनं गेलो.
हं. हं. हं.
दिल्लीला जायला तीन तास, तिथे पाच तासांचा हॉल्ट होता आमचा, आणि मग न्यूयॉर्कला विमान होतं, इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट.
हं.
हो.
त्याच्यावरनं तुमचं विमान उडालं आणि मग तुम्ही किती तारखेला न्यूयॉर्कला पोहोचलात?
आपल्या इकडची सात तारीख आणि तिकडची सहा तारीख. टाईम झोन चेंज होतो.
हे टाईम झोन चेंज होतो हाही अनुभव तू घेतलास की नाही इतक्या लहान वयात, जे तुला आता आलं असेल अभ्यासक्रमात किंवा ह्याच्या पुढे येत असेल, जे तू स्वतः अनुभवलंस, हाही एक छान तुला अनुभव आला त्याचा.
हो. हो. हो.
तिथे पोहोचलीस, भारताचं विमानतळ, न्यूयॉर्कचं विमानतळ किंवा ती एकूणच सगळंच बदलून जातं, माणसं बदलून जातात, अगदी आजूबाजूची रहदारी सुद्धा बदललेली असते.
हम्म. हो.
काय वाटलं तुला पहिल्यांदा अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये पाऊल ठेवल्यावर?
खरं तर तिकडची जी नीरव शांतता आहे ती बघून म्हणजे थोडंसं बचकल्यासारखंच झालं होतं की आपल्या इकडे सारखी वर्दळ असते, माणूस जात येत असेल तर आपल्याला समजतं, कारण का ते एकमेकांचा संवाद करत असतात.
हं, हं. हं, हं.
इकडचे संवाद तिकडचे संवादसुद्धा इतके शांतपणे असतात की कळतच नाही आजूबाजूला माणसं आहेत की नाही. आणि तिथली जी स्वच्छता बघून एक वेगळंच वाटलं, म्हणजे इतका स्वच्छ देश आहे तो.
<laughs>
अशी जर स्वच्छता आपल्या भारतात झाली तर खूप भारी वाटेल.
कारण आपला भारत आहेच छान, तो अधिक छान होईल, बरोबर आहे ना?
हो, अधिक छान होईल.
श्रोते हो, इंद्रधनुष्य हा कार्यक्रम आपण ऐकत आहोत आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावरून. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर ते अमेरिकेतील नासा अंतराळ संशोधन केंद्रापर्यंतच्या विलक्षण प्रवासाची रंजक माहिती आपण ऐकत आहोत शर्वरी सुघोष काळे या इयत्ता आठवीतील विद्यार्थिनीकडून.
नासाला जेव्हा तू गेलीस त्यामध्ये काही तुम्ही राहिलात का कुठे?
हो, न्यूयॉर्कला थांबलो होतो.
हां.
खरं तर आमच्या प्लॅनमध्ये न्यूयॉर्क नव्हतं, पण न्यूयॉर्क हे शहर बघण्यासारखं आहे, त्यामुळे सरांनी ते जस्ट ॲड केलं होतं.
हं.
एक रात्र दोन दिवस. हां.
अच्छा, काय काय पाहिलंस न्यूयॉर्कमध्ये?
न्यूयॉर्कमध्ये आम्ही One World, Empire State Building, जे दोन हजार सहा साली जे टॉवरसुद्धा म्हणजे त्यांचे बेस बघायला मिळाले.
वा, ट्विन टॉवर पाहिलेस तू.
हां, twin tower, Empire State Building, One World, Statue of Liberty पण बघायला मिळाली.
हं. वा.
हे आम्ही न्यूयॉर्कमध्ये पाहिलं. नंतर फ्लाईटने दुसऱ्या दिवशी ऑर्लँडोला गेलो. ऑर्लँडोमधले दोन्ही दिवस नासासाठी ठेवलेले होते आणि एक दिवस असा शॉपिंगसाठी, जनरल शॉपिंग वगैरे, <laughs> तिकडचं काहीतरी इकडे आणायला हवं ना आठवण म्हणून म्हणून ठेवलेला होता.
हं. अच्छा, वा. <laughs> बरोबर.
तर नासामध्ये जाण्याच्या दिवशी आमच्या दोन टीम पाडल्या गेल्या, कारण का ए टी एक्सला पण जायचं होतं आणि संग्रहालय म्हणजे त्यांचं जे कॅनेडी space सेंटर आहे ते पण बघायचं होतं.
हं. हं.
तर हे सगळं एकदम सगळ्यांना बघता येणार नव्हतं, म्हणून मग दोन टीम पाडल्या.
हं. हं.
मग फर्स्ट टीम पहिल्या दिवशी ए टी एक्सला गेली होती.
ए टी एक्स म्हणजे?
ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंग एक्सपिरियन्स म्हणजे अंतराळवीर अवकाशात जाऊन कसं राहतात किंवा काय करतात ह्याचा एक थ्री डी अनुभव.
ओके. हं. हं. केनेडी space सेंटर सुद्धा बघितलंस आणि हे ट्रेनिंग सेंटर पण बघितलंस.
हो. हो.
दोन्हीमध्ये तुला काय वेगळं जाणवलं आणि काय काय पाहिलंस तेही सांग ना.
हो. हो. आम्ही पहिल्या दिवशी कॅनेडी space सेंटरला गेलो होतो.
हां.
तिथे त्यांनी सोडलेली यानं जी आहेत, अपोलो इलेवन आहे, त्याच्यानंतर अटलांटिक आहे, ती आम्हाला त्यांचे डुप्लिकेट ती बघायला मिळाली.
ते बी.
त्याच्यानंतर ॲस्ट्रॉनॉटचे जे पोशाख असतात ते बघायला मिळाले आणि चंद्रावरनं त्यांनी जो दगड आणलेला होता त्याला पण हात वगैरे लावता आला.
हं, हं. अच्छा.
तिथे आम्हाला त्यांची जी वाटचाल होती म्हणजे कशी सुरुवात झाली, मग कशी प्रगती झाली, त्यांचा एक असा शो दाखवला गेला. ते तीन चार असे म्हणजे पिक्चर टाईपच होते, अर्ध्या अर्ध्या तासाचे शो होते, ते बघायला मिळाले.
हं.
त्याच्यानंतर आम्ही एक थ्री डी शो केलेला मार्स राईड म्हणून. तर तिथे आम्ही जागेवर बसून थ्री डी ॲनिमेशनमध्ये मंगळावर जाऊन आलो.
अरे वा.
असं कॅनेडी space सेंटरला बघायला मिळालं. आणि दुसऱ्या दिवशी A T X A T एक्सला आम्हाला मार्स राईड होती, मार्स मिशन होतं, मायक्रोग्रॅव्हिटी होतं, ॲस्ट्रॉनाईट तिकडे जाऊन कसे राहतात किंवा अंतराळात जाऊन काय काय करतात त्याची माहिती मिळाली.
हं, हं. पण ह्या गोष्टी आपण पुस्तकात वाचतो किंवा आता हल्ली टी व्हीवर दिसतं म्हणून टी व्हीवर नेटवर पाहतो, हे तू प्रत्यक्ष पाहिलंस.
हो, बरं, इकडे दिसतं.
पण आहे ना शर्वरी, ह्या सगळ्यामध्ये भाषा जरी इंग्लिश असली तरी त्यांचे उच्चार आपल्याकडे वेगवेगळे असतात.
हो, उच्चार वेगवेगळे असतात.
तर तुम्हाला समजत कसं होतं हे?
आमच्यासोबत जो दादा होता, म्हणजे सगळे अधिकारी होते आमच्या टीममध्ये, सावंत मॅडम, अभिजित दादा, आमचे जे टूर मॅनेजर होते अल्ताफ पठाण सर ते होते.
हं. हं.
त्यांनी आम्हाला ट्रान्सलेट करून सांगितलं.
space सेंटर आणि ए टी एक्समध्ये तुला आवडलं नेमकं काय आणि का?
ए ए टी एक्स आवडला कारण का तिथे वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळाल्या आणि तिथलं जे एक वेगळं वातावरण होतं ते वातावरण असंच वाटत होतं की खरंच आपण अवकाशात आहोत आणि तिथेच आपण काम करतो आहे, त्यामुळे ए टी एक्स आवडलं.
अच्छा, वा. किती वेळ लागला तुम्हाला हे सगळं बघायला?
तसं ते मोठं आहे तरी आम्ही बऱ्यापैकी सगळं नाही बघितलं, पण एक पाऊण भाग बघितला, थोडाफार बघायचं राहिला असेल.
तिथे तुम्हाला ॲक्च्युअली ॲस्ट्रॉनॉट किंवा अंतराळवीर दिसले का, किंवा तिथे काम करणारी माणसं दिसली का?
हां, तिथे काम करणारी माणसं होती.
हां.
आम्हाला जो गाईड दादा होता ना ए टी एक्सला, त्याला आम्ही विचारलेलं, तू इथे काम करतोस ते म्हणजे तुझं कॉलेज वगैरे झालं आहे का? तर तो म्हणाला मी पार्ट टाईम कॉलेज करतो आणि इकडे कामसुद्धा करतो.
बर.
आणि त्याला कॅनेडी space सेंटरमध्ये शा संशोधक किंवा शास्त्रज्ञ म्हणून काम करायचं आहे.
हं.
आणि हे सांगताना तो म्हणाला की आपली जे इंडियाची space सेंटर आहे इस्रो, त्याने जी ह्या दोन वर्षात प्रगती केली आहे चंद्रयान थ्री लॉन्च करून, त्याच्याबद्दल पण तो बोलला की जे नासा जे आहे ते युरोप किंवा रशिया यांच्याकडून मॉडेल्स विकत घेऊन लॉन्चिंग करतं, पण आपल्याकडे इंडियामध्ये ते असं दुसऱ्या देशांकडनं किंवा दुसऱ्या space सेंटरकडनं विकत घेत नाहीत.
हं. हं.
स्वतःचं मॉडेल स्वतः तयार करतात आणि स्वतःच्या हिमतीवर ते लॉन्च करतात. म्हणजे सगळं प्रॉडक्ट इंडियाचं म्हणजे इस्रोचंच असतं.
स्वनिर्मिती आहे, बरोबर आहे ना?
हां. हो.
म्हणजे तुला अभिमान वाटला ना, कारण आपण एवढी मोठी ऐतिहासिक कामगिरी केली जी कोणीच केलेली नाही, बरोबर आहे ना?
हो. एवढी हो. केलेली नाही. हो.
तुझा काय अनुभव सांग, काय वेगळं वाटलं तुला?
त्या नासाजवळ आम्ही लोगोजवळ फोटो वगैरे काढले.
हं.
ॲस्ट्रॉनाईट म्हणजे खरा ॲस्ट्रॉनाईट नव्हता, एखाद्या माणसाने ॲस्ट्रॉनाईटचा पोशाख घालून त्याच्यासोबत पण फोटो काढले, हात वगैरे मिळवला.
हां, हां.
हे तिथलं भारी वाटलं.
अच्छा, पुढचा प्रवास तुमचा कसा झाला?
दुसऱ्या दिवशी लॉस एंजलिसला दहाचं फ्लाईट होतं. लॉस एंजलिसला उतरल्यावर दुपारचं जेवण वगैरे करून आम्ही तिथली सिटी टूर करायला निघालो.
हं.
सिटी टूरमध्ये हॉलिवूड बघायला मिळालं. म्हणजे तिथलं जे त्यांचं चायनीज थिएटर, म्हणजे त्या थिएटरचं नाव चायनीज थिएटर आहे, तिथे बघायला मिळालं.
हां.
आणि तिथे रेड कार्पेट आहे. म्हणजे त्यांच्या तिथले जे दरवर्षी एक कार्यक्रम होतो, बेस्ट सिंगर किंवा बेस्ट डान्सर किंवा बेस्ट चित्रपट यांना तिथे पुरस्कार दिला जातो दरवर्षी.
हं. हं.
तर ते रेड कार्पेट ते बघायला मिळालं. आणि तिथे ते सत्काराच्या वेळी सिमेंटमध्ये ज्याला सत्कार देतोय त्याचे हाताचे ठसे, पायाचे ठसे, त्याचं नाव आणि सही असं हे करून त्यांच्या थिएटरच्या बॅक साईडला ठेवलेलं आहे, ते पण बघायला मिळालं. त्याच्यानंतर तिथल्या रोड्सवरती ते स्टार्स आहेत आणि त्या स्टारवर त्या प्रत्येक जे डान्सरचं, रेकॉर्डरचं, चित्रपटाचं नाव आहे आणि त्या स्टारला ते नाव दिलेलं आहे.
हं. हं. मग ह्या सगळ्यामध्ये सरांनी तुम्हाला फिरायला पण नेलं. तू मगाशी काही ठिकाणांची नावं घेतली, जसं आता बॉलिवूड बोललीस, त्याच्यामध्ये तुला कुठलं आवडलं ठिकाण आणि कुठलं आठवणीत राहिलं नासा व्यतिरिक्त की परत जावंसं वाटेल?
हो. हो. परत जावंसं वाटेल असं युनिव्हर्सल स्टुडिओ, तिथे पण आम्ही गेलो होतो.
हां.
तिथे वेगवेगळ्या राईड्स वगैरे करायला मिळाल्या.
म्हणजे काय?
राईड्स म्हणजे वॉटर राईड, ज्याच्यामध्ये आम्ही म्हणजे डायनासोर्स आहेत ना, त्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती त्यांचे पुतळे करून ठेवलेले आणि ते बघत बघत वॉटरवरनं राईड होती.
हं.
तशीच एक प्ले राईड पण होती, स्टुडिओ राईड होती.
हं.
म्हणजे जे हॉलिवूडमध्ये पिक्चर्सचे शूटिंग होतं ते कुठे होतं, तर त्याचा एक मोठा एरिया आहे, त्याला युनिव्हर्सल स्टुडिओ असं नाव आहे.
हं. हां.
त्या एरियामध्ये तिथली कार्टून्स असतील किंवा पिक्चर्स, सिरियल्स याचं शूटिंग होतं, तर ते आम्हाला बाहेरून बघायला मिळालं.
हं. मग हे तुला आवडलं?
हो. ॲपल आणि गुगलचे हेडक्वार्टर्स ती पण बघायला मिळाली.
हं.
म्हणजे ॲपलचे जिथे फोन्स वगैरे तयार होतात ते हेडक्वार्टर बघायला मिळालं. ॲपलची काय काय प्रोडक्शन आहे ते बघायला मिळालं, जसं की फोन्स असतील, टॅब, लॅपटॉप, वॉच पण आहेत, ते बघायला मिळालं.
हं. हं.
त्याच्यानंतर गुगल त्यांचे ॲप्स आहेत, ती फोन्स पण आहेत गुगलचे, वॉच तसंच आहे, ते बघायला मिळालं.
हं. हं. हं.
आणि जो सगळ्यात पहिला व्हायरसचा जो लोगो होता तो पण बघायला मिळाला.
अच्छा. हे सगळं तू तिथे बघत होतीस, हो की नाही?
हो. हो.
ह्या सगळ्यामध्ये आधी आई-बाबांची किती आठवण आली?
सगळी एकत्र होती त्यामुळे एवढी नाही, पण एक असं पहिल्या दिवशी जरा वाटलं चुकल्या चुकल्यासारखं, कारण का आई बाबा सोबत असतात, फोन वगैरे पण थोडं रडायला वगैरे पण आलं होतं.
हं. हं. <laughs>
पण नंतर मग एकदा ओळख झाली की असं बोलायला सुरुवात झाली की मग होतं, त्यामुळे असं काही जास्त वाटलं नाही.
हं. अच्छा. हां, म्हणजे जे दहा दिवस होते ते कसे गेले समजलं नाही.
हो, ते कसे गेले ते कळलं सुद्धा नाही.
बरं शर्वरी, भारत आणि ज्या देशात गेलीस तो देश अमेरिका खूप वेगळे आहेत.
हो.
पण मग अमेरिकेतून भारताकडे बघताना तुला काय वाटलं?
भारत विकसित देश आहे, पण तिथली जी स्वच्छता आहे किंवा आपल्याकडे जरा ट्रॅफिक झालं की लगेच हॉर्न्स असतात, त्या अमेरिकेमध्ये मी दहा दिवस होते. दहा दिवसातला एकच दिवस आणि एकच हॉर्न मला ऐकायला मिळाला.
<laughs>
तो पण मिळाला नसता, आमची गाडी चुकीच्या पार्किंगमध्ये उभी होती, त्यामुळे तो ऐकायला तरी मिळाला.
अच्छा.
नाहीतर आम्ही तिकडे फिरत असताना एकाही गाडीचा आवाजसुद्धा ऐकलेला नाही, म्हणजे हॉर्नचा पण नाही. एकदम नीरव शांतता, खूप स्वच्छ. आणि तिथे असा इथे तिथे कोण कचरासुद्धा नाही टाकत. कचरा कुंडी आहे तिथेच जाऊन टाकायचा.
जाता जाता एक असा प्रश्न विचारावासा वाटतो की बाहेर जाऊन काम करायला आवडेल की बाहेरून शिक्षण घेऊन परत भारतात काम करायला आवडेल?
बाहेरून शिक्षण घेऊन परत भारतात काम करायला आवडेल.
<laughs> पण मग आता तू नासाला जाऊन आलीस, तू म्हणालीस की विज्ञान आवडत नव्हतं पण आता आवडायला लागलंय.
हो. हो.
मग आता पुढे अजून लहान आहेस, पुढे बरेच तुझ्या शिक्षणाचे टप्पे आहेत, पण आता शिक्षणाचा फोकस कसा असेल?
हो.
तू खूप मोठा अनुभव तुझ्या समवयस्कांपेक्षा घेऊन आलेली आहेस, तर थोडासा आपला एक फोकस तयार झालेला असतो, तो काय असेल तुझा आता अभ्यासाचा फोकस?
हो. हं. म्हणजे सायन्समध्ये करिअर करायचं आहे किंवा सायन्समधून डॉक्टर होऊन वेगवेगळ्या रिसर्च करायचा आहे किंवा सायंटिस्ट होऊन वेगवेगळ्या रिसर्च करायचा आहे.
पण त्याच्यामध्ये अंतराळ हा भाग असेल की अन्य ठिकाणी, म्हणजे तुला ह्याच्यात?
थोडाफार फोकस. नाही, अंतराळ.
अच्छा.
कारण का आकाशात जे आता वेगवेगळे घटक आहेत त्यांचे शोध तर लागलेले आहेत, पण ते काय काम करतात किंवा कशा संदर्भामध्ये आहेत ह्याचा शोध लावायला आवडेल.
हं. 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 पण त्याच्यासाठी तुला खूप अभ्यास करायला लागेल, त्याच्यानंतर तुला जिल्ह्याच्या बाहेर, कदाचित राज्याच्या बाहेर आणि मग कदाचित देशाच्या बाहेर जावं लागेल.
हो. हो.
पण ह्या सगळ्याचा उपयोग आपल्या देशासाठी होईल तुला वाटतं?
होईल.
तुझ्या बरोबरच्या किंवा तुझ्या मागच्या विद्यार्थ्यांना काय संदेश देशील?
त्यांनी ह्या परीक्षेला नाही पण दुसऱ्या परीक्षेला बसून अगदी अपयश आलं तरी परत परत परीक्षांना बसून प्रगती मिळवत राहा आणि झालेल्या प्रगतीचा गर्व बाळगू नका, कारण का असं म्हणतात गर्वाचं घर कायम खाली असतं.
हां.
एकदा का आपल्याला असं वाटायला लागलं की हां मी सगळं करू शकतो, तेव्हा आपल्याला आपण जर ठरवतो ते कधीच होत नाही. असं ठरवायचं आपल्याला हे करायचं आहे, आपण हे करू शकतो आणि आपण हे केलंच पाहिजे. हे जेव्हा ठरवून आपण करतो किंवा एक मनात इच्छा, प्रबळ इच्छा ठेवून आपण हे जर केलं तर आपल्याला ते भेटतं कायम. त्यामुळे त्यांनी एखादी गोष्ट मिळाली म्हणून हरपून जायचं नाही, ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहायचे.
करते. शर्वरी, ह्या परीक्षेमध्ये तू उत्तीर्ण झालीस आणि नासाला जाऊन आलीस, एक छान अनुभव तुझ्यापाशी आता आहे, तर याचं सगळं श्रेय तू कुणाला देतेस?
खरं तर झेडपीने हा उपक्रम राबवला त्यामुळे त्यांना, आणि जिल्हा परिषद शासनाने हा उपक्रम राबवायला अनुमती दिली म्हणून त्यांना, आणि शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन आणि पालकांचं प्रोत्साहन आणि विद्यार्थ्यांनी दिलेली एक प्रेरणा, तू जाशील, तू करशील असं सांगून दिलेली एक आशा, यांमुळे मी आज ते जाऊन बघू शकते.
हं. हं. हं.
त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद देते की शिक्षकांनी हे मार्गदर्शन केलं, पालकांनी प्रोत्साहन दिलं आणि झेड पीने उपक्रम राबवला. असेच उपक्रम झेड पी राबवत राहू दे.
शर्वरी, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलताना. आणि खरं सांगू का, नासा किंवा अंतराळातल्या गोष्टी मलाही खूप आवडतात. म्हणजे मलाही उत्सुकता असते, काय असेल तिथे, कसं असेल, जाईन नाही जाईन माहीत नाही, पण तुझ्यामुळे मात्र मी नासाची सगळी राईड करून आलेली आहे. इतकं तू छान पद्धतीने आमच्याशी आणि आमच्या सगळ्या आकाशवाणी रत्नागिरी केंद्राच्या श्रोत्यांशी गप्पा मारल्यास तुझे खूप खूप आभार तू इथे आल्याबद्दल. श्रोते हो, बघा, शर्वरीनं पहिल्या परीक्षेमध्ये पास नाही झाल्यावर जिद्द सोडली नाही. तिला जायचं होतं, त्यामुळे त्या जिद्दीनं तिने दुसऱ्या परीक्षेला ती बसली आणि त्याच जिद्दीनं जिल्ह्यातल्या एकोणीस विद्यार्थ्यांसह शर्वरी मागच्याच महिन्यात नासाची सफर करून आली. पण तिची इच्छा आहे, शिकेन तर आपल्या देशासाठी शिकेन. मला वाटतं आजच्या सगळ्याच आमच्या विद्यार्थ्यांनी आणि आपल्या भारताच्या उज्ज्वल भविष्याने हाच धडा घ्यावा, हेच आपलं ध्येय आयुष्याचं ठेवावं. कारण आपला भारत हा विकसित करण्याचं जे काही दायित्व आहे ते ह्या नव्या पिढीच्या खांद्यावर आहे. आणि ही अशी शर्वरीसारखी सकारात्मक बोलणारी उत्साही मुलं जर आपल्या देशात आहेत तर मग आपला देश का मागे राहील? तो नक्कीच पुढे जाईल. याच नोटवर श्रोते हो, आजच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमातून मी अनघा योगेश मगदूम आपला निरोप घेतेय. नमस्कार.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.